आजच्या व्हिडिओमध्ये आपण fish curry बनवणार आहोत. त्यासाठी मी ही fish छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याबरोबरच लाल मिरच पावडर, मीठ, हळदी पावडर घेतलेली आहे व इथे टमाटर व कोथिंबीर कापून घेतलेली आहे. त्याबरोबर मसाल्याचं वाटण व इथे थोडा अथर्व मसाला घेतलेली आहे. तर आता आपण गॅसवरती कढई ठेवलेली आहे तेल गरम होण्यासाठी. तेल गरम होऊ देऊया आणि त्यानंतर त्याच्यामध्ये हा मसाल्याचा वाटण टाकूया. मसाल्याचं वाटण टाकल्यानंतर छान असं त्याला परतून घ्यायचं आहे. हा मसाला छान शिजू द्यायचा आहे. जोपर्यंत त्याचा कलर थोडं चेंज नाही होत, डार्क ब्राऊन नाही होत, तोपर्यंत त्याला शिजू द्यायचा आहे. आता त्याच्यामध्ये थोडी हळदी पावडर टाकायची आहे. हळदी पावडर टाकल्यानंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे व तसंच आपल्याला त्याच्यामध्ये मिरची पावडरसुद्धा टाकायची आहे. मिरची पावडर टाकल्यानंतर त्याला आणखीन छान असं परतून घ्या. आता त्याच्यामध्ये आपण थोडा अथर्व मसाला टाकून घेऊया. अथर्व मसाला टाकल्यानंतर आणखीन छान असं त्याला परतून घेऊया आणि त्यामध्ये टमाटर टाकूया. टमाटरांना छान परतून घ्यायचं आहे आणि टमाटर शिजतपर्यंत वाट बघायची आहे. काही वेळानंतर बघू शकता टमाटर छान असे शिजलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडा कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर त्याला छान असं परतून घेऊया आणि त्याच्यामध्ये हे fish टाकूया. fish टाकल्यानंतर आपल्याला त्याला छान असं परतायचं आहे. सर्व मसाले त्या फिशला लागले पाहिजे असं त्यांना छान परतून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी, थोड्याच वेळासाठी झाकून ठेवायचं आहे. थोड्या वेळासाठी झाकून ठेवायचं आहे आपल्याला. थोड्या वेळानंतर बघू शकता सर्व मसाल्यांमध्ये ते fish छान अशी शिजलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडा पाणी टाकूया. आपल्याला पाणी जेवढी ग्रेव्ही करायची आहे तेवढं पाणी टाकायचं आहे आणि त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला ग्रेव्ही जेवढी पाहिजे तेवढं तुम्ही पाणी टाकून घ्या. छान असं परतून घ्या आणि काही वेळांसाठी आणखीन त्याला आपण झाकून ठेवूया. उकडी येईपर्यंत झाकून ठेवायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता भाजीला छान अशी उकडी आलेली आहे. आता आपण त्याच्यावरून कोथिंबीर टाकून घेऊया व थोडा गोडा मसाला टाकून घेऊया आणि आणखीन छान असं परतून घेऊया. आता आपली भाजी एकदम रेडी आहे, fish curry एकदम रेडी आहे. आता आपण ती प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता fish curry काय झणझणीत मस्त तयार झालेली आहे. तुम्ही पण ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.
इथे जो मी मसाल्याचं वाटण यूज केलेली आहे तो कसं तयार करायचं याचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवरती अपलोड केलेला आहे. रेसिपी या प्लेलिस्टमध्ये तो व्हिडिओ तुम्हाला मिळून जाणार, तुम्ही जाऊन बघू शकता. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.